नमस्कार शेतकरी बांधवांनो. शेतकरी बांधवांनो, निश्चितच आपला आजच्या व्हिडिओमध्ये मी आपला कृषी मित्र निलेश थोरात आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. निश्चितच जवळजवळ सव्वा दोन अडीच महिन्याच्या पुढं या कांद्याची स्टेज झालेली आहे. तर कांदा फुगवण करताना महत्त्वाची जी फवारणी आहे ती कुठली करणं गरजेचं आहे की जेणेकरून पाथीचा रस आपल्या कांद्याच्या खाली उतरला पाहिजे. त्यासाठी आपल्याला महत्त्वाची जी फवारणी आहे, त्याचबरोबर कलर, शायनिंग, चकाकीसुद्धा वाढली पाहिजे. तर निश्चितच या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीमध्ये पी एम एस पाच ग्राम प्रति लिटर, पुन्हा एकदा सांगतो, पी एम एस पाच ग्राम प्रति लिटर, त्याचबरोबर कॅल्शियम बोरॉन दीड ते दोन ग्राम किंवा दीड ते दोन एम एल प्रति लिटर, आणि त्याचबरोबर या ठिकाणी वापरायचे जिरो जिब्रालिक ॲसिड, अर्थात आपल्याकडे असणारं टॅक्झिब असेल किंवा बिंज असेल वनिताचं, तर ते सुद्धा आपण वापरू शकता. पुन्हा एकदा सांगतो, पी एम एस पाच ग्राम, झिंक दीड ते दोन ग्राम आणि बिंज या ठिकाणी तीन एम एल. ही महत्त्वाची जी फवारणी आहे ती आपल्याला या ठिकाणी चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी फवारून घ्यायची. त्याचबरोबर फवारणी करत असताना या ठिकाणी कलर वाढला पाहिजे, शायनिंग चकाकीसुद्धा वाढली पाहिजे. या ठिकाणी बघू शकता की चांगल्या पद्धतीमध्ये या ठिकाणी कलर कांद्याची वाढला पाहिजे. त्यासाठी ही महत्त्वाची फवारणी आहे. त्याचबरोबर पाथीतला रस खाली उतरला पाहिजे, तर हे ॲप्लिकेशन करायचं आहे. आणि खालून दुसरं करत असताना या ठिकाणी सुद्धा शोनाईट एकरी दहा किलो या ठिकाणी पाट पाण्याच्या माध्यमातून द्यायचे. त्याचबरोबर के ॲपटेक एक लिटर हे आपल्याला या ठिकाणी देणं गरजेचं आहे. तर हे ॲप्लिकेशन साधारणपणे अडीच महिन्याचे असताना या ठिकाणी आपल्याला सुरुवात करायची आहे. म्हणजे पाथीतला रससुद्धा खाली उतरेल आणि फालूनसुद्धा फुगवण्याची अवस्था येईल. तर निश्चितच हे जे फवारणीचं शेड्यूल आहे हे सर्व शेतकरी बांधवांनी कंटिन्यू करायचं आहे. निश्चित त्याचा फायदा आपल्या शेतकरी बांधवांना मिळणार आहे. निश्चितच ही माहिती तुम्हाला सर्व शेतकरी बांधवांना आवडली असेल अशी अपेक्षा करतो. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला फॉलो नसेल केलं तर करून ठेवा. धन्यवाद.